नमस्कार, सर्व आदिवासी बांधवांना सप्रेम नमस्कार. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प Yawal अंतर्गत शासकीय, अनुदानित आणि नामांकित अशा तीन प्रकारच्या शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये एकूण शासकीय सतरा आश्रमशाळा आहेत आणि अनुदानितमध्ये चौतीस आश्रमशाळा आणि नऊ नामांकित शाळा. या शाळेअंतर्गत जवळजवळ सव्वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना माझं आवाहन आहे की सोळा तारखेला शाळा प्रवेश उत्सव दिन आपण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प Yawal अंतर्गत सर्व शाळेमध्ये राबवत आहोत. या दिवशी सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील यासाठी आम्ही सर्व पालकांना संपर्कात आहोत. तथापि याद्वारे सुद्धा मी आवाहन करत आहे की आपल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी व शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी व त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण तात्काळ विद्यार्थ्यांना सोळा तारखेला शाळेमध्ये उपस्थित राहण्यासाठी आपण स्वतः घेऊन यावं. या नंतर जे आपले विद्यार्थी आहेत की जे पहिली किंवा इतर शिक्षणासाठी काही शाळेपासून वंचित असतील किंवा ज्यांना इतर शाळेमध्ये शिक्षण घेत असतील तर त्यांना मी आवाहन करेल आणि आपल्यामार्फतही आवाहन करेल की आमच्या शाळेमध्ये निवासी शाळा आहे, जेणेकरून त्यांना निवासाची सुविधा आहे, त्या ठिकाणी बेड आहेत, त्या ठिकाणी त्यांना अंथरूण पांघरून दिलं जातं. त्याचबरोबर शिक्षणाची सर्व सुविधा त्यांना मोफत दिल्या जातात. त्यामध्ये त्यांचं भोजन असेल, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, त्याचबरोबर शिक्षणामध्ये त्यांना सर्व शैक्षणिक साहित्य दिलं जातात. त्यामध्ये सर्व स्टेशनरी, पुस्तकं, त्याचबरोबर गणवेश हे सर्व मोफत दिली जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना तेल, साबण वगैरे याच्यासाठी सुद्धा चार हजार रुपये पर प्रत्येक वर्षी त्यांच्या खात्यावर दिले जातात. अशा ह्या विविध सोयीसुविधा आमच्या शिक्षणामध्ये दिल्या जातात. त्यामुळे सर्व पालकांना मी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त आश्रमशाळाचा लाभ, आश्रमशाळातील शिक्षणाचा लाभ घ्यावा आणि आपल्या विद्यार्थ्यांना दिनांक सोळा रोजी शाळेमध्ये घेऊन यावं यासाठी मी पुनश्च विनंती करेल. धन्यवाद.